या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना. खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर.
खासदार संजय राऊत यांच्या विरुद्ध मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहमदनगर येथे पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे.
मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊतच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. असे जे मुक्तफळ उधळत आहेत त्यांना खरं मानसोपचाराची गरज आहे. अशी कुठली 50 एकर जमीन ते म्हणतायत, ते जर ते आरोप म्हणतायत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा मी दाखल करणार आहे. आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो, परंतु सबंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्तफळ उधळत असेल, कोणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी. आता मी ऑल आउट जाऊन त्यांनी काय त्यांच्या जीवनात, व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत, कोणाचे घर फोडले, कोणाचे घर उद्ध्वस्त केले, आता ती आता मला नाव सांगावं लागतील. 50 एकर दावा काय तुम्ही सिद्ध करा ना, मी राजकारण संन्यास घेऊन टाकेल.
मुंबई विकण्याचा डाव चालू आहे सध्या. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे हे तिघं मिळून त्यांना साथ देत आहेत.
संजय आरोपाच्या आरोपावर मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही, त्याला फार लक्ष मी फार गांभीर्याने घेऊ नका ना. मी पत्रकार बांधवांना विनंती करत आलेलो आहोत, हे सुपारी बाजार लोक आहेत, हे सुपारी घेऊन काम करणार आहे. आता मी जर अशी उपमा वापरली, पिसळलेले कुत्रे सारखे आता हे लोक फक्त भोकाची धंदा करतात, तर ते जास्त बिलो the belt होईल. मला वाटतं ती वेळ, ते म्हणण्याची वेळ आमच्या आणू नका, एवढीच आमची अपेक्षा आहे.
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
चिकन बिर्याणी, चिकन अंगारा, चिकन हंडी, आयना special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख 9975466720 आणि 7972055022.